नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरी झाडू हा असतोच. मग आज आपण या झाडूचाच फायदा आज करून घेणार आहोत. झाडूला आज आपण टी-शर्ट म्हणा किंवा पिलो कवर म्हणा घालणार आहोत आणि त्यामुळे आपल्या रोजच्या कामातील भरपूर अशा समस्या या ठिकाणी दूर होणार आहेत. अगदी नवीन पद्धत आहे. सोबतच मी भरपूर अशा रोजच्या उपयोगात येणाऱ्या महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील आज तुमच्यासोबत शेअर करते, ज्या तुमच्या रोजची कामं जे आहे अवघड कामे सोपी होण्यास मदत होणार आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. सर्वात महत्त्वाची आणि पहिली टिप्स होते ती म्हणजे अशा प्रकारची जर्किंग आपल्या सर्वांकडेच असतात. मग स्वेटर म्हणा, जर्किंग म्हणा, लहान मुलांचे, मोठ्या माणसांचे भरपूर असे जर्किंग असतात, स्वेटर वगैरे. तर ते ठेवण्यासाठी आपल्याला भरपूर अशी जागा लागते, कारण याची जी साईज असते ती जाडसर असल्यामुळे खूप जागा लागते आणि याला जी कॅप दिलेली असते त्याच कॅपचा आज आपण या ठिकाणी फायदा करून घेणार आहोत, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे जर्किंग आहे पाठीमागच्या साईडने असं ठेवायचं आहे. त्यानंतर त्याच्या स्लीव्ज ज्या आहे त्या फोल्ड करायच्या आहे आणि दोघं बाजू व्यवस्थित अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब देखील करा, कारण मी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. आणि बघा, आता ही जी कॅप दिलेली आहे ही अशा पद्धतीने जो फोल्ड केलेला भाग होता त्यामध्ये व्यवस्थित अशा प्रकारे अडकवायचे आहे किंवा ठेवायचे आहे. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपलं हे अगदी फोल्डिंग अगदी छोट्या साईजमध्ये तुम्ही याला कुठेही ठेवू शकतात. आणि एक म्हणजे विशेष म्हणजे बघा, कुठेही पडलं किंवा कपाटातून इकडे तिकडे कुठेही हे जे पडलं जर्किंग तरीही याची जी घडी आहे ती अजिबात निघत नाही. खरंच खूप छान ट्रिक आहे. तुमच्या कपाटामध्ये जर तुम्हाला भरपूर जागा रिकामी हवी असेल तर ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे औषधांच्या बॉटलसाठी. लहान मुलांच्या बाबतीत म्हणा किंवा मोठ्या माणसांच्या बाबतीत म्हणा, खोकल्याची, सर्दीची, तापाची अशा काही औषधं आपल्याकडे असतात. मग ती पूर्ण संपत नाही, अर्धी बॉटल तशीच राहते. तर आपण काय करतो, घरामध्ये अशीच ठेवून देतो. त्यामुळे काय होतं की अचानकच काही पुसल्या जातं, ही जी एक्सपायरी डेट असते त्यावरती दिलेली ती पुसल्या जाते किंवा खराब होते, पाण्याचा हात लागतो वगैरे वगैरे भरपूर गोष्टी होत राहतात. मग आपण पुन्हा पुन्हा नेक्स्ट टाईमला ही बॉटल जर घेतली तर त्याची एक्सपायरी डेट आपल्याला व्यवस्थित दिसत नाही आणि ती एक्सपायरी आहे की नाही हेच आपल्याला कळत नाही, म्हणून आपण ती बॉटल टाकून देतो. तसं अजिबात करायचं नाही आहे. तर बघा, मी या ठिकाणी ट्रान्सपरंट टेप घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला एक्सपायरी डेटवरती हा ट्रान्सपरंट टेप चिटकून ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला कधीही बॉटल आपण घ्यायला गेलो तर त्याची एक्सपायरी डेट आपल्याला व्यवस्थितरित्या दिसेल, अजिबात पुसणार नाही किंवा खराब होणार नाही. आणि बघा, त्यानंतरची दुसरी शेवटची महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे झाडूसाठी. आजपर्यंत आपण झाडूने फक्त घर झाडत आलेलो आहे, पण आज आपण याच झाडूचा अगदी आगळा वेगळा वापर करणार आहोत, ज्याचा की सर्वांनाच फायदा होणार आहे. तर बघा, आपल्याला असा फुललेला झाडू घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एखादा टी-शर्ट म्हणा किंवा पिलो कवर म्हणा, तुमच्याकडे जे काही असेल ते या ठिकाणी तुम्ही वापरू शकतात. पिलो कवर जरी घेतला तरीही चालेल किंवा टी-शर्ट घेतला तरीही चालेल. मी तर टी-शर्टच घेतलेला आहे. आणि बघा, आज आपण अगदी आगळा वेगळा या झाडूचा वापर करणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचतात ते. आणि त्यानंतर आपली सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. आता बघा, मी एका दोऱ्याच्या मदतीने व्यवस्थित याला पाठीमागचा बाजू जी आहे ती व्यवस्थित पॅक करून घेतलेली आहे. उरलेला जो भाग होता तो सुद्धा मी या ठिकाणी काटेपिन लावून व्यवस्थित पॅक केलेला आहे. अतिशय सुंदर असा टूल्स तयार झाला आहे. आता तुम्ही त्यानंतर हा टूल्स बघा, हा मी घेतलेला आहे 100 किंवा 120 रुपयापर्यंत हा मिळतो, ऑनलाईन घेतलेला आहे. आता याने आपण फॅन क्लीन करू शकतो किंवा इतर फर्निचर ज्या ठिकाणी आपला हात पोचत नाही त्या ठिकाणच्या सर्व वस्तू आपण क्लीन करू शकतो. आता ज्यांच्याकडे पैसे नाही आहे, सेम दोघंही गोष्टी तुम्ही व्यवस्थित बघा, दोघंही ज्या गोष्टी आहेत त्या आपण तयार केलेल्या अगदी सेम आहे, काहीच फरक नाही आहे. आता हा जो विकत घेतलेला टूल्स आहे याला देखील आपण हे वरचं कवर काढून व्यवस्थित पाण्याने धुवून ठेवू शकतो आणि आपण झाडूचं बनवलेलं आहे तो सुद्धा टी-शर्ट काढून आपण केव्हाही धुवू शकतो. आणि बघा, हा जो टूल्स आहे तुम्हाला जर आवडला असेल, तुमच्याकडे 100-125 रुपये जर असतील घेण्या इतके, म्हणजे कसं काहींना पैसे वेस्ट करायची आवड नसेल, जर तुमच्याकडे असेल तसं तुम्हाला घ्यायचं असेल, आवडलं असेल तर याची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही याला घेऊ शकतात. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपण याचा वापर करू शकतो. खूप स्ट्रॉंग क्वालिटी आहे. तसंही तुम्ही याला दुसरं कुठं घ्यायला गेले तर तुम्हाला 200च्या खाली हा कोणीच देणार नाही आहे, पण मी जिथून घेतला आहे जर तिथून घेतला तर 100-125 रुपयामध्ये तुम्हाला हा मिळून जाईल. आणि क्वालिटी खरंच खूप छान आहे, तुम्ही नक्की घ्या. माझ्या भरोश्यावर जर घेत असाल तर खरंच खूप छान आहे. आणि आता ठीक आहे, ज्यांना हे घ्यायचं नसेल, ज्यांच्याकडे पैसे नसेल किंवा पैसे खर्च करण्याची जास्त काही आवड नसेल तर ते या पद्धतीचा टूल्स वापरून आपली जी अवघड कामे आहे म्हणजे असं भिंती वगैरे स्वच्छ करणं किंवा सोफ्याच्या खाली जिथे आपला हात पुरत नाही किंवा वरती असं फॅन क्लीन करण्यासाठी, फर्निचर क्लीन करण्यासाठी अशा पद्धतीचा वापर तुम्ही करू शकतात. आणि दोघंही गोष्टी अगदी सेम आहे, काहीच बदल नाही आहे. कोणत्याही पद्धतीचा तुम्ही सेम वापर करू शकतात. जी गोष्ट आवडली असेल ती तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आणि जो दुसरा टूल्स मी तुम्हाला दाखवलेला आहे फॅन क्लीन करण्यासाठी किंवा इतर गोष्टी क्लीन करण्यासाठी, त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही याला अगदी आरामात घेऊ शकतात. खूप छान क्वालिटी आहे. तर बघा, व्हिडिओ जर आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक नक्की करा आणि मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठासा फायदा होऊ शकेल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.